धनगर समाज संघटनेच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची मोठ्या उत्साहात जयंती साजरी. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे बीड जिल्हा प्रतिनिधी सकाराम पोहीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती बीड येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी बीड येथील पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी धनगर समाज संघटनेचे अध्यक्ष प्रकाश भैया सोनसळे, भरत भैया गाडे, श्याम गाडेकर, जिल्हा उपाध्यक्ष रीलस्टार कोंडूतात्या वाघमोडे, सोमनाथ कुंदवण, दत्ता काळे, सचिव बीड, अंकुश वैद्य, अरुण काकडे, तालुका अध्यक्ष पाटोदा, अमोल भोंडवे, युवक तालुका अध्यक्ष पाटोदा, शिवाजी डफळ, गर्जे साहेब, खेडकर साहेब, आबा शिंदे, परशुराम सापणकर, शिवलिंग प्रभाळे आदींच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाली.
येळकोट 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 येळकोट. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, राजे मल्हारराव होळकरांचा, राजे यशवंतराव होळकरांचा.
येळकोट येळकोट जय मल्हार. राजे यशवंतराव होळकरांचा, राजे मल्हारराव होळकरांचा.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.